श्री संत ज्ञानेश्वर माऊली मंदिर पाटीलवाडी टाकेवाडी या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. सप्ताहाचे हे 34वे वर्ष असून रोज सकाळी पहाटेपासूनच वेगवेगळ्या कार्यक्रमांना या ठिकाणी सुरुवात होत आहे. पहाटे 5 ते 6 काकडा भजन, सकाळी 10 ते 12 गाथा भजन, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ आणि रात्री 7 ते 9 या वेळेत हरिकीर्तन, तसेच कीर्तनानंतर महाप्रसाद आणि शेवटी हरिजागर संपन्न होत आहे. कडाक्याची थंडी असून सुद्धा ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या भक्तिभावाने सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहत आहेत. सायंकाळी 7 ते 9 या वेळेत कीर्तनासाठी ग्रामस्थ तसेच महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवत आहेत. 5 दिवस संपन्न होत असलेल्या सप्ताहाची उद्या 2 डिसेंबर 2025 रोजी दुपारी काल्याच्या कीर्तनाने सांगता होणार आहे. सप्ताह कालावधीमध्ये अनेक प्रसिद्ध कीर्तनकार महाराजांची या ठिकाणी कीर्तनरूपी सेवा संपन्न झाली आहे. कीर्तन संपन्न झाल्यानंतर रोज आलेल्या सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचे वितरण केले जाते. पाहूयात कार्यक्रमाचे सुंदर क्षण स्टार मराठी डेली न्यूजच्या माध्यमातून.
पोरं त्याला पळून पळून धरण्याचा प्रयत्न करतात, पण ते हाताला वासरू लागत समजलं तर बघा, त्याला शहाणा माणूस लागतो. आणि मग ते शहाणं असं टुकरी घेतं, घमेलं घेतं आणि काहीच नसतं घमेल्यात, लांबूनच दाखवतं ते वासराला. ते वासरू विचार करतं आपल्या आईला हे, आणि ते वासरू जवळ जवळ येतं आणि पटकन त्याचा कान पकडतं, घमेल्यात टाकून देतं. आणि मग वासराला कळतं घमेल्यात काहीच नव्हतं, आपण येणार गुंतलो हे ना माझी असो तुम्हाला चिंता. सांगतो हेच अर्जुनाचं झालं. अर्जुना वेड्या काय या संसारात गुंतलास? अर्जुनाने सांगितलं देवा इतकं भयानक, अरे काय या नाही म्हटलं, पण मृत्यू लोकात मजा आहे मजा आहे म्हटलंय. ही एवढी माणसं मजा करतात, वेडा आहेस का म्हटलंय. मृत्यू लोकी सुखाची कहाणी ही ओवी त्याच श्लोकावरची आहे. ऐकी जे लकवणाचे श्रवणी कैसी सुखनिद्रा अंतुरणी इंगळाच्या. कांद खुरापलंय दिवसभर, ऐका बरं, दिवसभर कांद खुरापलं, झोप म्हणलं घुंगडीवर. कळतंय का तुम्हाला माझं बोलणं? एकतर आतमध्ये गरमी, लाईट गेलेली, फॅन नाही, गरम होतंय आणि घुंगडीवर झोपाय टाकलंय, त्याच्यात दिवसभर कांद खुरापलेलं आहे. झोप लागत? अरे एवढ्या गरमीत घोंगडीवर झोप लागत नाही. तर माऊली ज्ञानोबाराय म्हणतात कैसी सुखनिद्रा अंतुरणी इंगळाच्या. इंगळ कळतो का इंगळ? आता गॅसवाल्यांना नाही कळत, चुलीवालीला कळतो. चांगला तापद्वारे काय आज आम्ही सुद्धा एवढा प्रवास करून धावपळ करून येतो पोचतो. मी आज सगळ्याला माहिती आहे बरं, तुम्हाला माहिती असं म्हणून सांगतो, मी पैशासाठी कीर्तन करणार महाराज.
कारण माझ्या गुरुनी मला फुकट ज्ञान दिलं, मीही ते फुकटच लोकाला वाटतो. माझ्या आयुष्यात त्याला मी महत्व कधी देत नाही. महाराज बोलवलं आवडीने जावं, कथा कीर्तन करावी. महाराज कथा याची बरी विठोबाची, जर कीर्तन विठोबाचं आहे ते मला बरं वाटत असेल तर पैशाने बरं वाटून महाराज ते मग हे असे कुटाने होते. तुम्ही चांगले त्यातले तज्ञ माणसं आहे, तुम्हाला माहिती आहे नंतर किती त्रास होतो. विषय एवढाच आहे. तुम्हाला जे लोक मानतात फक्त मोठे, तुम्ही वयाने मोठे, वय वाढलं म्हणून, नाही तर तुमच्याकडे काय राहिले? बळ प्रज्ञा जिरून जाय. बळ म्हणजे ताकद संपली आणि प्रज्ञा म्हणजे बुद्धी संपली, वय वाढलं. आणि मग म्हटले आम्ही 70 वर्षाचे झालो. तुकाराम महाराज म्हटले शहाणपणा करू नको का, तुकोबारांचं प्रमाण देतो त्याला. वयाच्या प्रबोधे विचारता नाही समान तो देही बालकाच्या. वय वाढलं आणि विचार बारीक पोरासारखं करतोय, काय उपयोग आहे? आणि म्हणून वयानुसार माणसाने विचार केला पाहिजे. अर्जुना तुझं वय आहे, निघ बाहेर, तरी झंडोडे निवायला लागली. आणि मग तिथून पुढं मजा आहे. 10वा अध्याय, 11वा, 12वा, 13वा हे सगळे अध्याय मजा अर्जुनाची चंगळच महाराज. आणि मग अर्जुनाला एक एक विषय कळायला लागला. आणि मग अर्जुन म्हणतो, देवा खरं सांगू, जर तू नसताना तर मी या संसारातून बाहेर निघलो नसतो. आणि मग तुमची ती ओवी, संसारा आईसे संसारा एवढे ओझे फेडिले जगाचे. आणि म्हणून भगवान परमात्म्याने एवढं मोठं संसाराचं ओझ जगाचं फेडलंय, तुमचं ओझ काहीच नाही महाराज. म्हणून तुकाराम महाराजांनी काय केलं, गीता आणि भागवताची पारायण केली आणि देवाला हळूच म्हटले, तुका म्हणे घालू वाहू हा संसार देवा. संसार हे कितीतरी प्रमाण आहे. तुकाराम महाराज म्हणतात आज मला खूप आनंद वाटला का, ही सगळी तू दिलेली तुझ्या जवळ आणून ठेवली, मी निघालो. बरे झाले आली ज्याची त्याच्या घरात चुकल्या पानेरा उडाळाचा याची या सांभाळ, बहु दुःखी झालो, खूप दुःखी झालो. म्हटले ही सगळी इंद्रिय, हे तुझा संसार, त्या सगळा देह हे तुझा तुला ठेव. म्हटले तू कुठं निघाला, मला माझ्या देहाची चाड नाही तर तुझं कुठं ऐकत बस, मी निघालो. अरे अर्जुना थांब थांब, देवाने ओळखून घेतलं आता हा देह स्थितीवर राहिलेला नाही. आणि हे सगळा कुटाणा संसाराचा देहामुळे केलेला आहे. आणि आता जर त्याला आत्मस्थिती प्राप्त झालेली आहे तर आता त्याला ऐका, माझी अत्यंत याला जो मार्ग सांगितलेला आहे, वा वा, लग्नात सुद्धा एवढा चांगला हार नव्हता, त्याच्यामुळं मला लय समाधान वाटतं कीर्तनात आल्यावर. आणि तो हार बघितल्यावर वाईट वाटतं, त्या हाराची आठवण आल्यावर काही इलाज नाही आता. तर लक्ष इकडे द्या. माझ्या तुकोबरायांनी केलेले साधन आहे, तुम्हाला आवडली जरूर माझी आठवण काढत चला. का? कारण ज्ञानोबरायांनी सांगितलं तुम्ही किती मोठे आहात, गायक वादक वेदांत वाचस्पती पंडित आहात, ज्ञानी आहात, मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. कोण म्हणतंय? गाते श्रोते पाहते चतुर विनोदी सोहमभावी पूर्ण ज्ञाते या सकळाते विनवणी. पुढं काय? बस. कोण म्हणताय? ज्ञानोबा आहे. ज्ञानोबा आहे. तुकोबाराय म्हणतात आम्ही तेने सुखी म्हणा, बरोबर आहे. घेता नाम विठोबाचे पर्वत जळती. कोण म्हणताय? जनाबाई. ऐका, सगळे अभंग पहा तुम्ही, सगळे अभंग पहा. माझ्या चोखोबराने सांगितलं तुझा मी सगळ्या सगळ्या संतांची प्रमाण घ्या. जर ते म्हणतात एकमेव कलियुगामध्ये नामस्मरण हे विठ्ठलाचं तारक आहे, तर मग आपण कशाला वेगळे मंत्र वेगळं काय करत बसायचं? हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे ना. कसं काम करायचं आणि कसं बीज वाढवायचं 2 मिनिटात सांगतो महाराज. फक्त तुम्ही सुंदर अशी साथ करा. मला संपूर्ण कीर्तनाचं फळ येत. तुकोबारायांनी घेतलं ते सगळ्या संतांनी नामस्मरण केलंय, ते नामस्मरण आपण करतोय. टाळी टाळी टाळी.
दिवस म्हणजे आजचा गीता जयंतीचा दिवस आणि आज महाराजांनी आपल्या कीर्तनातून गीता जयंतीचं महत्त्व या ठिकाणी सांगण्याचा चांगला असा प्रयत्न केलेला आहे. महाराजांनी सुरुवातीलाच सांगितलं होतं, मला काही जास्त येत नाही, मला काही ज्ञानेश्वरीचा अभ्यास नाही, मी एक साधा सुधा माणूस आहे. आणि बघता बघता महाराजांनी 4 6 मारून आपली सेंचुरी कधी पूर्ण केली हे आपणास कळून सुद्धा दिलेलं नाही. महाराजांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आजची कीर्तन सेवा तळेगाव दाभाडे येथील हरिभक्ती परायण नितीन महाराज काकडे यांची सुंदर अशी प्रवचन आपली कीर्तन सेवा या ठिकाणी झालेली आहे. आणि आजचा जो जागर आहे तो विठ्ठल प्रासादिक भजनी मंडळ विठ्ठलवाडी आणि भैरवनाथ प्रासादिक भजनी मंडळ जवळके ग्रामस्थांच्या आग्रहा खातर जवळकेचे भजनी मंडळी सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांना सुद्धा मी या ठिकाणी धन्यवाद देतो. अण्णा यांनी सुद्धा या ठिकाणी यायचे, आपला सुद्धा या ठिकाणी. आणि त्या चिठ्ठीचा नंबर आहे 724. ज्या कुणाकडे असेल त्यांनी या ठिकाणी यायचे. महाराजांच्या हस्ते या ठिकाणी माऊलीची मूर्ती देऊन आपला सन्मान करण्यात येणार आहे.
कोणाची कोणाची? 700 किती आहे?
700 किती आहे? 700 किती आहे?
नंबर 724.
724. अरे 721 आहे तुझ्याकडे.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं या लहान मुलीचं.
एकच मिनिट बरं का. एक.
कुमारी समृद्धी विशाल चिखले या लहान मुलीला या ठिकाणी माऊलीची मूर्ती देऊन तिचा महाराजांच्या हस्ते सन्मान करण्यात येतोय. समर्थ चतुर या विद्यार्थ्याला या ठिकाणी महाराजांच्या हस्ते माऊलीची मूर्ती देऊन सन्मान करण्यात येतोय. तसेच.